हाय लीडर्स, माझं नाव शिंदे बालाजी आहे, जो की आपण एका फार्मरसाठी आपल्या मिरचीसाठी प्रोडक्ट द्यायसाठी मी आलो होतो लास्ट टाईमला, जे की आपल्यासोबत आहेत मारुती काका. तर यांचं आपण अनुभव घेऊया. तर काका, कसं वाटते तुम्हाला आपलं वेस्टीजचं प्रोडक्ट वापरल्यापासून?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंद वाटतंय. प्रोडक्ट्स हे एकदम बेस्ट आहे, भारी आहे. सर्व गोष्टीनं त्यांनी लहान अ, मोडापासून जे देत येऊ लागल्यात, आता आखरीपर्यंत मी तेच वापरणार आहे. एकदम सुपर आहे. तरी करता आपल्या वातावरणामध्ये काही बदल झालं तर त्यांचं काय चूक नाही, परंतु प्रोडक्ट्स हे एकदम पिकासाठी एकदम चांगलं प्रोडक्ट्स आहे. त्यांना काय आम्ही हे करायचं नाही बिलकुल. मी सगळ्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की याचं जास्तीत जास्त लोकांनी वापर करावं अशी माझी विनंती आहे. तरी करता याच्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगताय का, एकदम पिकावर काही रोगराई येईना गेलं, चांगलं जरी हे झालं तर आपल्याला काय त्याच्यामध्ये दुनियाच्या मोठमोठ्या कंपनीला अनेक जास्त पैसे देऊन शनी खर्च करून आपण हे करायच्या ऐवजी ह्या प्रोडक्ट्सला आपण वापरून शनी, मी स्वतः वापरत आहे, कडापर्यंत वापरणार आहे. तरी करता अजून लास्टपर्यंत यांचं मी कुठं पतर पाहिजे तिथं पतर स्वागत करू शकतो. पैशाची बाब नाही, पैसा हे तुम्हाला सांगताय का आमच्या जमिनीमध्ये उत्पन्न चांगल्या प्रकारे निघावं हे आहे. भाव आम्हाला लागो न लागो त्याचा विचार काही नाही, फक्त काढून हे त्याच्यामध्ये अनेक प्रकाराचं रोगराई येऊन देण्यासारखं जरी चांगलं आम्हाला सहकार्य केले तर ते स्वतः शेतकऱ्याचे मित्र आहेत. ह्याच्यात काय तुम्हाला सांगताय का की सगळ्यांना विनंती करू शकतो की प्रोडक्ट्स एकदम चांगला आहे. सगळं मित्रमंडळी, शेतकरी बांधवांनी हे वापरावं अशी माझी विनंती आहे. स्वतः मी वापरत आहे आणि लाकरीपर्यंत वापरणार आहे, लास्टपर्यंत. या कंपनीचं मी नाव बु पुरा तुम्हाला सांगतोय का सत्य का आहे ते सत्याचं मी तुम्हाला सांगताय का प्रचार करणार आहे. नमस्कार बाबांनो.
तर नमस्कार नमस्कार काका, तुमचं स वेळ दिल्याबद्दल. ते पाहू शकता लीडर्स, जसं की आता आपल्या मिरचीसाठी आम्ही रिफर केलं होतं, ह्याची कळा पण पाहू शकता, दे बघू शकता. हे खाली बुडापासून ते शेवटपर्यंत याची कळा पण पाहू शकता, फोटो आपण पाहू शकता. फक्त यांनी आपलं आगरीचं एटी टू आणखी ग्रॅन्युअल्स वापरलेले आहेत. तर स्प्रेसाठी मी द्यायला यांच्यासाठी आलो होतो, तर खूप चांगलं वाटलं. तर तुम्ही पण वापरू शकता. Thank you and wish you well.